सुस्वागतम. गणरायाला वंदन करून आझाद कॉर्नर गणेश उत्सव मंडळ gadhinglaj सविनय सादर करीत आहे नामदेवा हाती जेविला भगवंत. नामदेवा हाती जेविला भगवंत.
माझ्या माता पित्यानो, अनेक संतांना जन्माला घालणारी ही भूमी आहे. मेलेल्या नवऱ्याला जिवंत करणाऱ्या सती महासती पतिव्रता स्त्रियांना जन्माला घालणारी ही भूमी आहे. देशासाठी शिर तळहातावर घेऊन लढणाऱ्या वीरांना जन्म देणारी ही भूमी आहे. माझ्या माता पित्यानो, वयाच्या दहाव्या वर्षी देवाला जेवायला लावणारा एक थोर महात्मा, भागवत धर्माचा जनक असं ज्यांना मानलं जातं, संत शिरोमणी नामदेव महाराज. वडिलांचं नाव दामू सिटी, आईचं नाव गोनाई. दामू सिटीचा दररोजचा नियम, पहाटे उठायचे, चंद्रभागेवर स्नान करायचे, पूजा करायची. स्वयंपाक तयार झाला की पहिल्यांदा पांडुरंगाला नैवेद्य दाखवायचे आणि मग जेवण करायचे आणि आपल्या उद्योगाला लागायचे. एक दिवस काही कामाच्या निमित्तानं असा प्रसंग आला, दामू सिटीला परगावी जाण्याचा योग आला आणि जाताना आपल्या पत्नीला सांगितलं, ए मी परगावी निघालो, नैवेद्य दाखवायचा विसरशील, नामदेवाला पाठवा. गोनाईनं स्वयंपाक तयार केला आणि नामदेवाला हाक मारली. नामदेव महाराज नव्हते आणखीन, बाल नामदेव होता, नऊ दहा वर्षाचं वय. गल्लीमध्ये रस्त्यावर मित्रांच्या संगत गोट्या खेळायचं काम चालू होतं बाल नामदेवाचं. स्वयंपाक तयार झाला, नैवेद्याचं ताट तयार केलं आणि गोनाईनं आपल्या छोट्याशा नामदेवाला हाक मारली.
नामदेवा, ए नामदेवा, आलास? अरे आज तुझे बाबा परगावी गेलेत. नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी आज तुझ्यावर आहे. हा नैवेद्य घे आणि पांडुरंगाला दाखवून ये.
बरं आई, आत्ता येतो.
आयुष्यात कधी नैवेद्य दाखवला नव्हता. नैवेद्य कसा दाखवायचा ते माहिती नाही, पण आईची आज्ञा, काही हरकत नाही. जातो. नैवेद्याचं ताट बाल नामदेवाच्या हातात दिलं आणि छोटासा नामदेव राऊळात आला पांडुरंगाच्या मंदिरात. नैवेद्य कसा दाखवायचा माहिती नाही, पहिली वेळ होती.
ताट देवाच्या समोर ठेवायचं, पाणी फिरवायचं, नुसता हात देवाकड आणि ताट घराकड, हे नामदेवाला माहिती नव्हतं. नामदेवाला मनात असं वाटायचं की देव खातोच वाटतं. देवाच्या समोर ताट ठेवलं आणि वाट पाहत उभारला. खायचा अंदाज दिसेना. नामदेवाला वाटलं काहीतरी विचार करत उभा असेल, थोड्या वेळानं खाईल. अर्धा तास गेला, काही खायचा विचार दिसेना देवाचा. आणि या छोट्याशा नामदेवानी देवाच्या जवळ येऊन देवाशी बोलायला सुरुवात केली.
विठ्ठला, माय बापा, आज पहिल्यांदाच नैवेद्य दाखवायला आलोय. रोज माझे बाबा नैवेद्य दाखवायला यायचे. नैवेद्य आणणाऱ्या माणसात बदल झाला म्हणून रागावलास का? काही कामानिमित्त माझे बाबा परगावी गेलेत, म्हणून नैवेद्य दाखवायची वेळ माझ्यावर आली. नाहीतर मी कशाला या भानगडीत पडतोय? नैवेद्य भक्षण करा देवा. काल सकाळी माझ्या बाबांनी नैवेद्य दाखवलाय. चोवीस तास झाले. तुला भूक लागली नाही का? देवा, तू जर खाल्लं नाहीस आणि हे नैवेद्याचं ताट जर परत गेलं तर आई रागवेल. बाबा माझ्या अंगाची सालं काढतील, म्हणतील नाम्या तू पांडुरंगाला उपाशी ठेवलंस. नाही देवा, काही झालं तरी हे ताट मी मागे घेऊन जाणार नाही. थांब, आता धडकच देतो तुझ्या पायावर. डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या करतो, रक्ताचे पाट वाहतो तुझ्या चरणावर.
थांब नामदेवा थांब, नामदेवा थांब. तुझ्या बालहट्टापुढे मी हतबल झालो. चल, दोघे मिळून नैवेद्य ग्रहण करू.
माझ्या माता पित्यानो, कोई कहते हैं भगवान खाते नहीं, अरे नामदेव के तरह तुम खिलाते नहीं.
गणपती बाप्पा! मंगलमूर्ती!